तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली खामगावात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, सागर फुंडकर यांच्या मार्गदर्शनात उपजिल्हा सामान्य रुग्णालयात अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांच्या उपस्थितीत आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिराला श्याम पाटे पाट पाटेखेडे, नरेंद्र शिंगोटे, राजेंद्र धनोकार, संजय शिंगारे, राम मिश्रा यांच्यासह ज्येष्ठ पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी यांनी उपस्थित राहून रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
परंतु मुख्यमंत्री महोदयांनी असं आवाहन केलं की तुम्ही अ, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ही जी खर्चाची रक्कम आहे ही जमा करा, असा काही आपला निर्णय आहे का?
आपण पाहिलं असेल की इथे सरकारी दवाखान्यात ब्लड डोनेट करायसाठी पैसे लागत नाही, हे विनामूल्य आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आम्ही कोणताही खर्च न करता आमच्या शरीरातील रक्त हे पुढील रुग्णांच्या उपयोगासाठी आलं पाहिजे या दृष्टीनं आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम ठेवलेले आहे, आम्ही रोजगार मेळावा ठेवलेला आहे आणि या माध्यमातून एक रुपयाही खर्च न करता समाज उपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे या दृष्टीनं आम्ही हे कार्यक्रम राबवले. आणि जे मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल आपण विचारले तर प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या मोबाईलमधनं जे त्यांचे डिजिटल पेमेंटचे साधनं आहे त्या माध्यमातून त्यांनी त्यांनी त्यांच्या परीनं त्यांना जितकी कुवत असेल त्या पद्धतीनं त्यांनी त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये योगदानसुद्धा दिलेलं आहे.